नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं आहे. त्याविरोधात दिल्लीच्या रामलीला मैदानावरती इंडिया आघाडीने मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाला उद्धव ठाकरे देखील उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारवरती सडकून टीका केली होती. त्यांच्यासाठी भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी उत्तर दिलं असून सवाल देखील उपस्थित केला आहे. तसेच शेलार यांनी महाविकास आघाडीच्या वाईन विक्रीच्या निर्णयावरती देखील भाष्य केलं आहे.
करू दे, पण प्रश्नाचं या उत्तर देऊ दे की झालेल्या ईडीच्या कारवाईला आपलं समर्थन आहे का विरोध आहे? ईडीच्या विरोधातल्या कारवाई आणि केजरीवालांच्या त्या असलेल्या कारवाईच्या विरोधातला मोर्चात उद्धवजींनी सामील होणं म्हणजे मला त्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय की त्या ठिकाणी दिल्लीत असलेल्या एक्साईज पॉलिसी म्हणजे दारू विक्रीच्या धोरण या विषयावर कारवाई केजरीवालांना झाली. उद्धवजी मुख्यमंत्री असताना सुद्धा आम्ही किराणा दुकानात दारू विकण्याची पॉलिसी आणतोय हे ते बनवत होते, त्यातली लपलेली भीती तर उद्धवजी बोलायला जात नाहीत ना, हा माझा प्रश्न आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.